लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अयोध्येत 22 जानेवारी रोजी रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळा होत असताना नाशिकला देखील श्री काळाराम मंदिरांमुळे भाविकांची गर्दी वाढते आहे. याच पार्श्वभूमीवर येत्या 15 दिवसात अर्थातच 1 फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण नाशिकमध्ये म्हणजेच 31 प्रभागांमध्ये रोज 2 प्रभागात पालिकेकडून विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. यासाठी केवळ सफाई कर्मचारीच नव्हे तर बांधकाम, उद्यान तसेच अतिक्रमण, विद्युत, भुयारी, गटार अशा विभागांची देखील मदत घेण्यात येणार आहे. मंगळवारी म्हणजेच आज या मोहिमेला सुरुवात झालेली असून 13 आणि 14 प्रभाग क्रमांक येथून या मोहिमेस सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्व महापालिका आयुक्त, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत यांच्या प्रमुख अधिकाऱ्यांची रविवारी 2.5 तास व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक घेतली. 22 जानेवारीला अयोध्येतील सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण देश स्वच्छ करण्याबरोबर प्रत्येक मंदिराची धुवून झाडून पुसून साफसफाई करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. नाशिकच्या kalaram mandir येथे पंतप्रधानांनी स्वतः स्वच्छता करून या मोहिमेचा शुभारंभ केला आहे. यामुळे मुख्यमंत्र्यांनी देखील या बैठकीत स्वच्छतेचे आदेश दिल्यानंतर महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी सर्व विभागांच्या बैठकात शहराची स्वच्छता करण्यासाठी 31 प्रभागांमध्ये स्वच्छतेचा कृती आराखडा तयार केलेला आहे. या सर्व विभागीय अधिकाऱ्यांना समन्वय अधिकारी म्हणून नियुक्त केले असून त्यांच्यावर नियंत्रणासाठी वरिष्ठांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शहरातील 31 प्रभागात असलेली सार्वजनिक ठिकाणे, रस्ते, दुभाजक, नदीपात्र, नदी किनारे, बाजारपेठा, व्यावसायिक ठिकाणे, सार्वजनिक आणि सुलभ शौचालय, मनपाची सर्व उद्याने, मोकळे भूखंड, धार्मिक स्थळ परिसर, गोदाघाट, सर्व पूल या ठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार पालिकेनं स्वच्छता कृती आराखडा तयार केलेला असून 16 ते 1 फेब्रुवारी या दरम्यान स्वच्छता केली जाणार आहे. त्यामध्ये 8 प्रमुख विभागांची मदत घेतली जाणार असल्याची माहिती घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक डॉक्टर अवेश पलोड यांनी दिलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.